सोगाव हायस्कूलमध्ये दुसऱ्यांदा चोरी, चोरट्यांनी लांबविल्या किमती वस्तू. किन्हवलीपासून लगतच असलेल्या सोगाव हद्दीतील धोंडलपाडा या गावाला लागून सोगाव माध्यमिक शाळा आहे. या शाळेत आठवड्याभरात सलग दोनदा चोरी झाल्याने चोरट्यांनी शालेय उपकरणे चोरून नेल्याचे निष्पन्न झाले आहे. दिनांक सव्वीस मार्च रोजी चोरट्यांनी शाळेतील काही वस्तू चोरून नेल्या होत्या, पण अजून माल शिल्लक असल्याने त्यांनी पुन्हा एकदा दरोडा शाळेवर टाकलेला दिसून आला. यात T V, speaker machine, stabiliser, C C T V machine, projector, computer, microscope व गॅस टाकी चोरट्यांनी लंपास केल्याचे उघड झाले आहे. शाळेतील झालेल्या चोरीची दखल पोलिसांनी तात्काळ घेत शाळेची तपासणी त्यांनी केली. तसेच ठसे तज्ज्ञांना पाचारण करून त्यांच्यामार्फतही काही पुरावे मिळतात का याची चौकशीही यावेळी करण्यात आली. गुन्ह्याची उकल लवकरात लवकर व्हावी यासाठी पोलीस उपनिरीक्षक खैरनार यांनी तसदी घेतली आहे. या घटनेची चौकशी दरम्यान दरम्यान ठसेतज्ज्ञ चव्हाण, गोसावी व पोलीस दलातील कर्मचारी व शालेय शिक्षक उपस्थित होते.